नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणशास्त्र अभ्यासातील जो पहिला घटक आहे पर्यावरणीय अभ्यास एक बहुविद्याशाखीय दृष्टिकोन, म्हणजे अनेक विद्याशाखांना मिळून पर्यावरणशास्त्र अभ्यास हा विषय कसा तयार झाला याबाबतचा दृष्टिकोन, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. पर्यावरणीय अभ्यास हे एक असे क्षेत्र आहे जे अनेक शास्त्र, शास्त्र म्हणजे विज्ञान, त्यानंतर समाजशास्त्र, तंत्रज्ञान, व्यवस्थापनशास्त्र या सगळ्यांना एकत्र आणून पर्यावरणाचा समग्र अभ्यास करते. या शास्त्राचा अभ्यास करण्याचं उद्दिष्ट म्हणजे पर्यावरणीय समस्या ओळखणे, त्यावर उपाययोजना सुचवणे आणि शाश्वत विकासासाठी कार्य करणे, वेगवेगळे उपक्रम सुचवणे. पर्यावरणीय अभ्यास म्हणजे मानव आणि पर्यावरण यांच्यातील परस्पर संबंधाचे, त्यातील पर्यावरणीय घटकांचे व त्यावर होणाऱ्या परिणामांचे शास्त्रीय व सामाजिक या दोन्ही दृष्टिकोनातून अभ्यास करणे होय. पर्यावरणीय अभ्यासाची व्याप्ती जर पाहायची असा आपण विचार केला तर पर्यावरणीय अभ्यासाचे क्षेत्र हे अत्यंत विस्तृत आहे. त्यामध्ये पुढील प्रमाणे घटक समाविष्ट आहेत. मग प्राकृतिक विज्ञानाचा विचार केला, नॅचरल सायन्सेस कोणकोणते आहेत, तर जीवशास्त्र बायोलॉजी, भूगोल जॉग्रफी, रसायनशास्त्र केमिस्ट्री, भौतिकशास्त्र फिजिक्स, हवामानशास्त्र मेटेरॉलॉजी, यानंतर सामाजिक विज्ञानामधील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स, मानवशास्त्र अँथ्रोपॉलॉजी, समाजशास्त्र सोशिओलॉजी, राजकारण किंवा राज्यशास्त्र ज्याला म्हणतो आपण पॉलिटिकल सायन्स, तंत्रज्ञान व अभियांत्रिकी विद्याशाखेतील कोणते विषय यामध्ये येतील, तर पर्यावरण अभियांत्रिकी, ऊर्जा व्यवस्थापन, जल व वायू गुणवत्ता नियंत्रण, यानंतर व्यवस्थापनशास्त्रातील मॅनेजमेंटमधील नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन, शाश्वत विकासाचे नियोजन इत्यादी. तसेच कायदा व धोरणे लॉ अँड पॉलिसीज यामधील सुद्धा पर्यावरणीय कायदे, आंतरराष्ट्रीय पर्यावरणीय करार यांचा सुद्धा यामध्ये समावेश होतो. त्यासोबतच पर्यावरणीय अभ्यासाची महत्त्वाची क्षेत्रे कोणती आहेत, तर प्राकृतिक संसाधनांचे व्यवस्थापन करणे, जसं की जल, वन, खनिज इत्यादी संसाधनांचा उपयोग आणि त्यांचे संवर्धन करणे.
जैवविविधता आणि पर्यावरणाचे संरक्षण करणे. यामध्ये प्रजातींचे संरक्षण, जैवविविधता कमी होण्याचे कारण काय आहेत आणि त्यावर उपाय काय करता येईल याबाबतचा अभ्यास करणे. वायू प्रदूषण आणि जलवायू बदल याविषयीचा अभ्यास. यामध्ये वायू प्रदूषण का होतं, त्यावर उपाय काय, ग्रीन हाऊसचा प्रभाव कसा रोखायचा, ग्लोबल वॉर्मिंग कसं थांबवायचं, त्यावर उपाय सुचवणे इत्यादी. जलव्यवस्थापन, मग यामध्ये पाणी वाया जाणे, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये पाणी वाया जात आहे त्याचा अभ्यास करणे, ते शोधणे, त्यावर उपाय करणे, जलस्रोतांचे संवर्धन करणे, पाण्याचा पुनर्वापर कसा करता येईल याविषयीचा अभ्यास करणे. सोबतच कचरा व्यवस्थापनाचा सुद्धा अभ्यास या क्षेत्रामध्ये येतो. जसं की कचरा निर्माण होणार नाही यासाठी काय उपाय करता येईल का, कचऱ्याचं पुनर्चक्रण करता येईल का, रिसायकलिंग, आणि असे कोणते उपाय आहेत ज्या योगे पर्यावरणात निर्माण होणारा कचरा आपल्याला कमी करता येईल. पर्यावरणीय अभ्यासाचं महत्त्व जर अभ्यासाचा विचार आपण केला तर यामध्ये आपल्याला मानव आणि पर्यावरणाची संबंध यांच्यामध्ये काय आहे, अशा कोणत्या मानवी क्रिया आहेत ज्यांचा पर्यावरणावर परिणाम होतो, अर्थात निगेटिव्ह परिणाम याच अर्थाने आपल्याला घ्यायचा आहे, आणि हा निगेटिव्ह परिणाम दूर कसा करता येईल, जसं वाढतं शहरीकरण आहे, वाढतं औद्योगिकीकरण आहे, या मानवी कृतींचा पर्यावरणावर विपरीत परिणाम होत आहे, तो थांबवण्यासाठी याचं महत्त्व आहे. मग यामध्ये समाज आणि पर्यावरणाची शांती. पर्यावरणीय अभ्यासामुळे पर्यावरणाच्या संदर्भातील अनेक समस्यावर लक्ष दिलं जातं आणि यामुळं पर्यावरणाची होणारी हानी आपल्याला टाळता येते, हे महत्त्व आहे. सामाजिक जागरूकता निर्माण करता येऊ शकते आपल्याला. पर्यावरणीय शिक्षणामुळे लोकांना पर्यावरणाच्या बाबतीत अधिक जागरूक करता येते, ज्यामुळे ते अधिक जबाबदारपणे वागतील आणि पर्यावरणाचं संरक्षण करतील. त्यानंतर दीर्घकालीन शाश्वतता. पर्यावरणीय अभ्यास पर्यावरणाच्या शाश्वत उपयोगासाठी अनेक उपाय सुचवतो, ज्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी हे पर्यावरण आपल्याला संरक्षित करता येते. पर्यावरणावर केवळ आपलाच अधिकार नसून आपल्या येणाऱ्या अनेक पिढ्यांचा त्यावरती अधिकार आहे. त्यांच्यासाठी पर्यावरण सांभाळून ठेवणे, त्याचं संरक्षण करणे म्हणजे शाश्वत उपाय.
ठरतो. यासोबतच वातावरणाच्या बाबतीत, पर्यावरणाच्या बाबतीत अनेक धोरणे निर्माण करणे यासाठी सुद्धा या अभ्यासाचा उपयोग होतो, याचं महत्त्व आहे. सरकार आणि इतर संघटनांना पर्यावरणीय समस्या सोडवण्यासाठी योग्य धोरणे आणि उपाय निश्चित करण्यासाठी या अभ्यासातून मार्गदर्शन मिळते. सोबतच जैवविविधता आणि प्रजातींचे संरक्षण करण्यासाठी सुद्धा, त्यांचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा हा अभ्यास महत्त्वपूर्ण ठरतो. या अभ्यासामुळं पर्यावरणाच्या बाबतीत आपल्याला एक नवा दृष्टिकोन सुद्धा तयार होतो, ज्यामुळं पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन आपल्याला साधता येऊ शकतं. मग पर्यावरणीय समस्या सोडवणे, पर्यावरणीय अभ्यासामधून प्रदूषण, नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास, हवामान बदल, जैवविविधता संकट यासारख्या अनेक समस्यांचे समाधान आपल्याला शोधता येते. या समस्यांचं स्वरूप माहिती होतं. हे स्वरूप आपण इतरांना, आपल्या पुढच्या पिढींना शिकवू शकतो. हा एक नवीन दृष्टिकोन यातून तयार होतो. शाश्वत विकासाच्या बाबतीत म्हटलं तर सध्या आणि भविष्यातील पिढ्यांसाठी नैसर्गिक संसाधने शाश्वत पद्धतीने वापरण्यासाठी मार्गदर्शन या अभ्यासातून आपल्याला मिळते. सजग नागरिक तयार करता येतो. पर्यावरणीय अभ्यास लोकांना पर्यावरणाबद्दल जागरूक करून जबाबदार नागरिक होण्यास मदत करू शकतो. धोरण निर्मितीमध्ये सुद्धा या पर्यावरण अभ्यासाचा उपयोग होतो. शास्त्रीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून पर्यावरणीय धोरणांची आखणी करण्यास मदत होते. आंतरशाखीय दृष्टिकोन हा अभ्यास वेगवेगळ्या शाखांना एकत्र आणतो, ज्यामुळे समस्या अधिक प्रभावीपणे सोडवता येतात. प्रत्येक विद्याशाखा स्वतंत्र न अभ्यासता या सर्वांचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे, ते म्हणजे पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन करणे. हा नवा दृष्टिकोन यातून निर्माण होऊ शकतो. या ठिकाणी आपण ह्या गोष्टी मांडलेल्या आहेत. पहा, प्राकृतिक विज्ञान, पर्यावरणाचं शास्त्रीय विश्लेषण आपल्याला करता येतं. सामाजिक विज्ञानामध्ये पर्यावरणाचा, मानवी वर्तनाचा यांचा काय संबंध आहे, यांचा एकमेकावर काय परिणाम होतो, अनुकूल होतो का प्रतिकूल होतो, अनुकूल परिणाम होत असेल तर तो वाढवायचा कसा, प्रतिकूल परिणाम होत असेल तर तो रोखायचा कसा, या बाबतीत दृष्टिकोन तयार होतो. तंत्रज्ञान व अभियांत्रिकीचा वापर पर्यावरणाच्या समस्या सोडवण्यासाठी कसा करता येईल, तो जास्तीत जास्त कसा केला पाहिजे, या गोष्टींविषयीचा दृष्टिकोन या अभ्यासातून आपला तयार होतो. नैसर्गिक संसाधनांचं व्यवस्थापन करण्याचा दृष्टिकोन तयार होतो. पर्यावरणीय कायदे व धोरणे निश्चित करणे, त्या कायदे व धोरणांची अंमलबजावणी करणे, अंमलबजावणी करण्यासाठी समाजामध्ये त्याचा दृष्टिकोन तयार करणे इत्यादी बाबतीत आपल्याला या अभ्यासाचा उपयोग होत असतो.
याचे फायदे काय आहेत? पर्यावरणीय अभ्यासाचे फायदे. पहिला फायदा आपण पाहिला, पर्यावरणीय समस्या सोडवणे. दुसरा फायदा, पर्यावरणाच्या शाश्वत विकासासाठी प्रयत्न करणे. तिसरा फायदा, पर्यावरण संरक्षणासाठी, संवर्धनासाठी जागरूकता निर्माण करणे. चौथा फायदा, पर्यावरणविषयक धोरणे आखणे, त्यांची योग्य अंमलबजावणी करणे. आणि पाचवा फायदा म्हटलं तर आंतरशास्त्रीय दृष्टिकोन निर्माण होतो, आंतरशाखीय दृष्टिकोन निर्माण होतो. एकंदरीतच पर्यावरणीय अभ्यासाचे बहुविद्याशाखीय स्वरूप त्याच्या विस्तृत व्याप्तीमुळे आणि मानव, समाज व निसर्ग यामधील परस्पर संबंध समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. शाश्वत विकास साध्य करण्यासाठी त्याचा योग्य वापर आणि अभ्यास ही काळाची गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास याला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.